भिमरत्न ग्रुपच्या वतीने सासुरे तालुका बार्शी येथे भीमजयंती उत्साहात साजरी. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भीमरत्न ग्रुपच्या वतीने सासुरे गावचे सुपुत्र, मीरा भाईंदर मुंबई येथे आरोग्य अधिकारी पदावर कार्यरत असणारे सचिन करंडे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून दीपप्रज्वलन केले व सामूहिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. तसेच उपस्थित सर्वांना पेढे वाटून फटाक्यांच्या आतिषबाजीसह आनंद साजरा करण्यात आला व सर्वांना भीमजयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन विकास बनसोडे यांनी केले. याप्रसंगी माजी गावचे सरपंच रामचंद्र आवारे, माजी सरपंच तात्यासाहेब करंडे, दीपक पाटील, माजी सरपंच दत्तात्रय कोळी, माजी सरपंच तानाजी धडे, RPI Athawale, Vairag विभाग प्रमुख विकास बनसोडे, ग्रामसेवक भोसले, ग्रामपंचायत सदस्य जीवन लोंढे, पोलीस पाटील अमरराजे करंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य सज्जन करंडे, बापूसाहेब घोडके, महादेव भगत, विकास गायकवाड, विनोद गडकर, मंडळाचे अध्यक्ष रोहित सावंत, लखन कावरे, महादेव लोंढे, मारुती डांगे, सज्जन चौधरी, अमित किरकोळे, गणेश बनसोडे, अजय डांगे, गणेश कांबळे, प्रदीप भडकवाड, अशोक सावंत, रामचंद्र भोसले, ब्रह्मदेव किरकोळे, सुनील कावरे, सूरज धिमधिमे, रोहन भोसले, दत्ता कांबळे, रोहित चौधरी, अविराज बनसोडे, प्रेम गायकवाड, विशाल धिमधिमे तसेच सासुरे गावचे ग्रामस्थ व महिला, सर्व भीमसैनिक उपस्थित होते. Bureau report, PK news, Sasure.